Santosh Deshmukh हत्याकांडातील मास्टरमाइंड walmik karad यानं खंडणीच्या आणि ताकदीच्या जोरावर बीडच्या कित्येक पोलीस अधिकाऱ्यांना खिशात ठेवले अशा मागील कित्येक दिवसापासून बीडमध्ये चर्चा सुरू होत्या. शिवाय बीडच्या पोलिसांना कराडनेच पोसलंय म्हणून त्यांच्यावर कितीही गुन्हे दाखल झाले तरी त्यातून त्याची सरसकट सुटका होते असं देखील बोललं जायचं. त्यात त्याच्यावर थेट dhananjay mundeंचा वरदहस्त होता. त्यामुळं इथले सगळे पोलीस अधिकारी त्यांच्या ताकदीपुढं दबकून असायचे. म्हणूनच तुरुंगात असून सुद्धा त्याची अगदी चहा पाण्यापासून ते मटणापर्यंत सगळी बडदास्त ठेवली जायची. बीडच्या तुरुंगात त्याला स्पेशल ट्रीटमेंट दिली जायची. अशातच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात काही पोलीस अधिकाऱ्यांना सहआरोपी करा अशी मागणी केली होती. त्यानंतर तर बीड जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाचे राज्यभर धिंदवडे निघाले होते आणि बीडची पोलीस यंत्रणा सरळ सरळ गुंडांच्या ताब्यात आहे असं देखील बोललं जात होतं. अशातच आता trupti desai यांनी सत्तावीस जानेवारी रोजी walmik karadच्या संपर्कात असलेल्या तब्बल एक दोन नव्हे तर तब्बल सव्वीस पोलीस अधिकाऱ्यांची लिस्ट बाहेर काढली होती आणि या यादीमुळं तेव्हा सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या होत्या. पण त्यानंतर trupti desai यांनी केलेले हे आरोप खरे आहेत की खोटे असे प्रश्न आता उपस्थित होत होते आणि बीड पोलिसांनी trupti desai यांच्याकडे याबाबतचे पुरावे सादर करा अशी मागणी सुद्धा केली होती. त्यानंतर दिनांक सतरा मार्च रोजी trupti desai यांनी बीड पोलीस स्टेशनला काही पुरावे सादर केले. आता ते पुरावे नेमके आहेत तरी काय आणि खरोखरच त्यांनी जाहीर केलेल्या यादीनुसार ते सव्वीस पोलीस अधिकारी कराडच्या संपर्कात असतील का आणि त्यांनी नेमकं कशा प्रकारे त्यांना मदत केली जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी trupti desai यांनी walmik karadला मदत करणाऱ्या सव्वीस पोलीस अधिकाऱ्यांची यादी जाहीर केली होती. त्यानुसार या यादीतलं पहिलं नाव येतं ते म्हणजे केजचे पोलीस अधिकारी भागवत शेलार यांचं. कारण भागवत शेलार आणि walmik karad यांच्यात फार पूर्वीपासूनच चांगले संबंध होते. त्यामुळं संतोष देशमुख हत्या प्रकरणात भागवत शेलारांकडून कराडच्या बचावासाठी विशेष प्रयत्न केले जात होते. त्यामुळं अंजली दमानिया यांनी भागवत शेलार यांना सह आरोपी करा अशी मागणी देखील केली होती. शिवाय trupti desai यांनी जाहीर केलेल्या यादीनुसार बीड ग्रामीण पोलीस स्टेशनचे एपीआय बालराजे दराडे, अंबेजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशनचे एपीआय रंगनाथ जगताप, अंबेजोगाईचे additional police inspector Sanjay Rathod, Kaij police स्टेशनचे पोलीस अधिकारी त्रिंबक चोपणे, एपीआय बनसोड, अंबेजोगाईचे पोलीस अधिकारी सतीश कांगणे, शिरसाळ्याचे एपीआय दहिफळे, परळीचे सचिन सानप, बीडचे राजाभाऊ अवताडे, केजचे बाबासाहेब बांगर, परळीचे शहर पोलीस अधिकारी विष्णू फड, गेवराईचे पोलीस इन्स्पेक्टर प्रवीण बांगर, धारूरचे पोलीस अधिकारी शेख जमीर, अंबेजोगाईचे डीवायएसपी राजकुमार मुंडे, अंबेजोगाईचे रवी केंद्रे, बापू राऊत, परळीचे भास्कर केंद्रे, केजचे डीवायएसपी दिलीप गीते, डीवायएसपी डापकर, पिंपळनेरचे एपीआय घुगे, नेकनूरचे पोलीस बाला डाकणे, वडवणीचे विशाल खरात, परळीचे गोविंद बदाने आणि बर्दापूरचे चोले अशा एकूण सव्वीस अधिकाऱ्यांनी वाल्मिक कराडचा बचाव व्हावा म्हणून विशेष प्रयत्न केले होते. एवढंच नाही तर वाल्मिक कराडच्या आजवरच्या काळ्या कारनाम्यात या पोलिसांचा देखील समावेश होता आणि याच पोलीस अधिकाऱ्यांना हाताशी धरून valmik karad बीडमध्ये आपली दहशत माजवत होता असं trupti desai यांनी आरोप केले होते. त्यानंतर बीड पोलिसांनी पाठवलेल्या नोटीशीनुसार trupti desai यांनी काल म्हणजे सतरा मार्च रोजी बीडच्या पोलीस स्टेशनला जाऊन valmik karad आणि बीड पोलिसांचे संबंध याबाबतचे पुरावे सादर केले. त्यात त्यांनी पोलिसांकडे एक पेन ड्राईव्ह समाविष्ट केला आहे. त्या पेन ड्राईव्हमध्ये सव्वीस पोलीस अधिकाऱ्यांचे वाल्मिक कराडशी संबंध दर्शवणारे काही व्हिडिओज आहेत. तसेच हे पुरावे सादर करताना trupti desai म्हणाल्या की अप्पर पोलीस अधीक्षकांनी मला जी नोटीस पाठवली होती त्यानुसार आता आम्ही त्यांना सगळे पुरावे दिले आहेत. त्यामुळं यापुढे त्यांनी तातडीनं या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करणं, त्यांचं निलंबन करणं किंवा बीड जिल्ह्याबाहेर बदली करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता अप्पर पोलीस अधीक्षकांनी मला याबाबत लवकरात लवकर कारवाई होईल असं सांगितलंय. त्यामुळे माझी अपेक्षा अशी आहे की आम्ही दिलेल्या पुराव्यांची गोपनीय चौकशी ताबडतोब करावी. हे अधिवेशन संपायच्या आधी गृहमंत्र्यांनी या सगळ्यांना बीड जिल्ह्याच्या बाहेर पाठवावं, त्यांचं निलंबन करावं अशी trupti desai यांची मागणी आहे. पण आता trupti desai यांनी सादर केलेले ते गोपनीय पुरावे नेमके काय आहेत, त्यातून खरोखरच त्यांनी नमूद केलेल्या सव्वीस पोलीस अधिकारी आणि valmik karad यांच्यातील संबंध स्पष्ट होत आहेत का हे बघणं देखील महत्त्वाचं आहे. तसंच जर trupti desai यांच्या म्हणण्यानुसार खरोखरच त्या सव्वीस पोलीस अधिकाऱ्यांचे valmik karad सोबत संबंध असल्याचं सिद्ध झालं तर त्यांच्यावर नेमकी कोणती कायदेशीर कारवाई केली जाईल आणि जर एकाच वेळी बीडच्या तब्बल सव्वीस पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई झाली तर त्याचा बीडच्या कायदा आणि सुव्यवस्थेवर काय परिणाम होईल हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळं आता या सगळ्या प्रकरणात नेमके कोणकोणते पैलू बाहेर निघतायत ते येत्या काही दिवसात कळेलच. बाकी तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.